चंद्रभागेचा तुम्ही मगाशी गप्पा मारताना एक गंमत सांगितली की एकाच नदीची दोन नावं फार विलक्षण आहे ते.
महाराष्ट्रात म्हणजे मला वाटतं जगातलं पण एकमेव उदाहरण असावं असं.
हो हो, एक म्हणजे की अशी भीमा नदी आहे आणि तिचा चंद्राकृती जो भाग आहे तिला चंद्रभागा म्हटलेलं आहे, चंद्रभागा. आणि त्या चंद्रभागेच्या तीरावर विठोबा आहे. आणि कसं आहे की मी माझ्या मनात एक विचार असा आला की अशी तिथे ती नदी वाकडी आहे आणि तीच महाराष्ट्रातली सर्वात पवित्र तीर्थ आहे. म्हणजे वाकडेपणा सुद्धा जिथं वंदनीय होतो अशी जागा म्हणजे पंढरपूर आहे.
वा
वा वा
तीर्थच झालं चंद्रभागेचं. इतर नद्यांमधून पाणी वाहतं,
वा
इंद्रायणी चंद्रभागेमधून पुण्य वाहतं दादा,
वा वा क्या बात.
वा वा वा
म्हणून त्यांना पुण्य सलिला म्हटलं जातं. चंद्रभागा, चंद्रभागेचं वाळवंट हे पांडुरंगाच्या मंदिरापेक्षा अधिक क्रांतिकारक आहे. कारण सामाजिक समतेचा मध्ययुगीन मोठा प्रयोग नामदेव महाराज, ज्ञानेश्वर महाराजांनी तिथं घडवून आणला.
वा.